नमस्कार, मी गौतम कांबळे, जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी. आता बातमी आहे अचानक आग लागल्याने आगीने चांगलाच भडका घेतल्याची. पाहूया सविस्तर.
आर्णी तालुक्यातील तळणीकुरा येथे घराला अचानक आग लागल्याने या आगीत चार घरे जळून खाक झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. अचानक घराला आग लागल्याने गावकऱ्यांनी जमेल तसे आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण आगीने काही क्षणातच रौद्ररूप धारण केले. त्यामुळे ही आग आटोक्यात आणणे आता कठीण झाले होते. या घटनेची माहिती आमदार बाळासाहेब मुनगीनवार यांनी तहसीलदार यांना माहिती दिली. या माहितीवरून आर्णी नगर परिषदेचे मुख्य अधिकारी राऊत यांनी आर्णीच्या अग्निशमन दलाच्या वाहनास तातडीने तळणी येथे पाठवले. यानंतर आर्णी नगर परिषदेच्या जिगरबाज कर्मचाऱ्यांनी आग आटोक्यात आणली. मात्र या आगीत संसार उपयोगी साहित्यासह जीवनावश्यक वस्तू देखील जळून खाक झाल्याने चारही पीडित कुटुंब हे रस्त्यावर आले असून तहसील प्रशासनाने तातडीने पंचनामे करून तातडीची मदत करावी अशी मागणी आता येथून होत आहे. Bureau report, G K news, Arni. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.